Stand up comedian Kunal Kamra यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उद्देशून सादर केलेल्या व्यंगात्मक गाण्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय. कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि शिवसैनिक आक्रमक झाले. कुणाल कामराने केलेल्या टिप्पणीनंतर त्याच्या शोच्या सेटवर धडक देत शिवसैनिकांनी सेटची मोडतोड केली. यावरून आता राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटू लागल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या संदर्भात स्पष्ट शब्दात भाष्य केलंय. तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Dmania यांनी शिंदे गटातल्या लोकांवर एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली आहे. शिंदेविरोधातल्या गाण्याच्या वादाला तोंड फुटल्यानंतर kunal kamra हा महाराष्ट्राबाहेर पसार झाल्याचा दावा केला जातोय. त्याचा फोनही बंद असल्याची माहिती मिळते. कुणाल कामराने केलेलं विधान आणि त्याच्यावरच्या पुढच्या कारवाईबाबत अधिक माहिती देताना गृहराज्यमंत्री योगेश कदम हे म्हणाले की या प्रकरणात जी कोणी व्यक्ती आहे त्याच्या विरोधात कठोर कारवाई केली जाईल. कुणाल कामराचं लोकेशन ट्रेस करण्याचं काम सुरू आहे. तो कुठे आहे हे आम्हाला माहिती नाही, मात्र त्याचं लोकेशन तपासण्याचं काम सुरू झालेलं आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कुणाल कामरानं माफी मागायला हवी अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यानंतर आता Anjali Dmania यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर करत संताप व्यक्त केलाय. Anjali Dmania यांनी एक्सवर शिवसैनिकांनी सेटची मोडतोड केली त्या घटनेचे व्हिडिओ शेअर करत तीव्र शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. Anjali Dmania म्हणतात की कुणाल kamra जे म्हणाले ते जर आवडलं नसेल तर त्यांच्याविरुद्ध कायद्यानं लढणं अपेक्षित आहे, पण स्वतः सत्तेत असताना कायदा हातात घेऊन हॉटेलमध्ये शिवीगाळ करणं, तोडफोड करणं याला गुंड प्रवृत्ती म्हणतात, जी आपल्याला दिसली. कामरावर सोडा, आधी एफ आय आर हा शिंदे गटाच्या ह्या सगळ्यांवर झाला पाहिजे. त्या हॉटेलचं झालेलं नुकसान सुद्धा शिंदेंनी भरून दिलं पाहिजे. आपण लोकशाहीत राहतो आणि इथे कायद्याचं राज्य राहील, गुंडगिरीचं नाही, असं Anjali Dmania म्हणाल्यात. याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनीही सविस्तर प्रतिक्रिया दिली. ते असं म्हणाले की अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याबद्दल जनतेच्या मनात आदर आहे त्यांचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. तुम्ही कॉमेडी करा, पण जर अपमानित करण्याचं काम कोणी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे. ते संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत, त्यांनी जर ते वाचलं असेल तर संविधानानं सांगितलंय की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
असं आहे की <clears throat> स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.